दिवसभरातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे अजित पवार बीडमध्ये गेले. नुसते बीडमध्ये गेले नाही तर पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी गुरुवारी पहिल्याच बीड दौऱ्यात DPDCची बैठक घेतली. यावेळी त्यांनी खंडणी बहादरांना सज्जड दम भरला. त्यामुळे अजित पवारांचा हा इशारा नेमका कुणाला आणि या पुढच्या काळात बीडमधल्या त्या टग्यांची आता खैर नाही हा मेसेज दिलाय का? बघूया खास रिपोर्ट.
माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही.
खंडणी, अपहरण आणि हत्या प्रकरणानं मागील महिनाभरात बीडची कधी नव्हे एवढी बदनामी झाली. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगच्या कारनाम्यांनी बीड पुरतं बदनाम झालं. खंडणीखोरी, अधिकाऱ्यांना मारहाण अशा काही प्रकारांमुळे जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली. त्यामुळे बदनाम झालेल्या जिल्ह्याला पुन्हा नव्यानं ओळख देण्यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी कंबर कसल्याचं दिसतंय. बीडच्या पालकमंत्री पदाची सूत्र स्वीकारताच अजित पवारांनी पहिला प्रहार खंडणी बहादरांवर केला. अजित पवारांनी खंडणीखोरांना सज्जड दम भरला.
कुठेही अफवांच्यावर कृपा करून विश्वास ठेवू नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कुणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कुणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही.
सरपंच संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण आणि त्यानंतर सुरू झालेल्या आरोपांनी जिल्ह्याचं राजकारण पुरतं बदलून गेलं. या प्रकरणात धनंजय मुंडेंवर असलेल्या संशयानं त्यांचं पालकमंत्रीपद हुकलं आणि मंत्रिपदावर सुद्धा टांगती तलवार आहे. असं असताना बीडच्या पालकमंत्रीपदाची सूत्र घेतलेल्या अजित पवारांनी आता जिल्ह्यातील मुजोरांना थेट दम भरलाय. त्यामुळे अजित पवार यांचा हा इशारा नेमका कुणाला आहे अशी चर्चा रंगू लागली आहे.
मी मकोका वगैरे म्हणणार नाही, पण असे प्रकारचे गुन्हे आर्थिक अफरातफरीचे हे अजित पवार, प्रफुल्ल पटेल, तटकरे यांच्यावर झालेले आहेत आणि ते त्यातून आपल्याला मुक्त होण्यासाठी त्यांनी भाजपात जाऊन गंगा स्नान केलेलं आहे. तर त्यांनी तटस्थतेच्या किंवा कायदेशीर कारवाई ह्याला सोडणार नाही त्याला सोडणार, आपण स्वतःच सुटलेले आहात हो, तर तुम्ही काय करणार?
अजित पवारांनी नाव न घेता वाल्मिक कराड आणि पाठीराख्यांची चांगली शाळा भरवली.
खंडणी गुन्हेगारीचा समाचार घेत अजित पवारांनी जोरदार हल्ला चढवला. त्यामुळे आता अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर जिल्ह्यातल्या राजकारणात त्याचे काय पडसाद उमटतात, आता तरी जिल्ह्यातले गुन्हेगार आणि राजकीय गुन्हेगारीला आळा बसतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, News18 Lokmat. गेल्या काही दिवसांमध्ये बीडमधल्या गुंडगिरीची राज्यभर चर्चा झाली, पण आता अजित पवारांनी बीडच्या पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर आपल्या खास शैलीत अजितदादांनी आज खणखणीत इशारा दिलाय. त्यामुळे तिथली गुंडगिरी ही आता एक प्रकारे ताब्यात येईल का आणि त्याचबरोबर ह्या गुंडगिरीला आळा घालण्यात त्यांना यश येईल का, सवाल.
मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईल, मी म्हणेल ते, कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं चॅनलला, कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कुणी वर रिव्हॉल्वर वाहून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर 12 बोर किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. हे जे रीळ वीळ तुमचे बनतात ना, ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्यांना नियम सारखा लावणार आहे. ह्याच्यामध्ये मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे आणि इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे. सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपलं आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. उगीचच नुसतं मी आलो की मला भला मोठा हार द्यायचा, मला बुके द्यायचा, मला मूर्त्या द्यायच्या, पांडुरंगाची द्यायची, विठ्ठलाची द्यायची, पण त्यांनी काय सांगितले ते पण डोळ्यात समोर ठेवा ना. साधू संतांचे काय विचार आहेत, इतर काय गोष्टी आहेत. आणि फार तुम्ही अपेक्षा ठरल्या, आता काय दादा आलाय, आता काय काळजी नाही, तर ते डोक्यातनं काढा, ते डोक्यातनं काढा. मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो.
बीडच्या परिसरामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो. त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्यावर कारवाई केली जाईल, जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलंही मी अधिकारी पण बघणार आहेत, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं मी भेदभाव करत नाही, पण ज्या चुकीच्या पद्धती पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्याला कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे, जर चालत आलेले असतील तर. मी सरळ मार्गी आहे, मी जरूर सगळ्यांना मदत करीन. जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा मी कसं जगायचं, मला काय आधार आहे, तुम्हाला सरकारचा आधार आहे, पण आमचा आधार आहे. आम्ही इथं काही विट्टी दांडू पतंग उडवायला आलेलो नाही, आम्ही इथं कामं करतात, मला काम करायला आवडतं. आज मला काही लोकांनी निवेदन दिलेले, त्या निवेदनाची मी नोंद घेईन. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते 25 15 अमके तमके 10 लाख द्या, 5 लाख द्या, ह्या चिरीमिरी वाटायला मी तिथं आलेलो नाहीये. दिलेले पैसे ते आमदार निधीचे असतील, ते खासदार निधीचे असतील, ते जिल्हा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील, त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा विनियोग व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. बरेच जण आता काय व्हायला लागलंय, आता सत्ता आली आमच्याकडे 5 वर्षाकरता, लोकांना कळलेलं आहे. हौसे नवशे गवशे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. नाही तुमचाच अरे मग तिथे तेव्हा कुठे गेला होता? तुझ्या माझा आहे तर नाही दादा, मी युतीचा आहे. मग युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला? हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ती जरूर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा. आज कुठं उगवलं इकडं?
तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरात या पदरच राहिला नाही आम्हाला, असलं अजिबात चालणार नाही. इथं विहिरी बिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात, इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत, तशा इथं होऊ नये. जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विहीर दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकडे होतं, इथं नाही. पण असं काही इन्शुरन्स विमा 1 रुपयात पीक विमा आहे, जमीन कुठली दाखवली रानाची, जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची, जमीन सरकारची, पीक दुसऱ्याच आणि पैसे अकाउंटला जातात. अशा तक्रारी आहेत महाराष्ट्रातल्या, तुमच्याकडे नाही, महाराष्ट्रातल्या. त्याच्यामुळे आपण तपासणार आहे, इथं असल्या तर इथंही तपासल्या जातात, कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे.
तर आज अजितदादा पवार यांची दादागिरी पाहायला मिळाली आणि ही चांगल्यासाठी होती. तिथली व्यवस्था बदलण्याच्यासाठी, तिथली टगेगिरी, तिथल्या सगळ्या ज्या चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या सगळ्याला आज सज्जड दम देणं गरजेचं होतं. अजित पवार बीडमध्ये पोहोचले आणि त्यांनी सगळ्यांनाच हा इशारा दिलेला आहे. आशा करूया पुढच्या काळात बीडमधली ही सगळी परिस्थिती बदलेल.